नमस्कार, AthaKalaSangraha या चॅनलवर सर्वांचे स्वागत आहे. आजचा व्हिडिओ खूपच स्पेशल असणार आहे. आज आपण चैत्रांगण रांगोळीबद्दल जाणून घेणार आहोत आणि याच्या मोत्याच्या रांगोळीचे स्वरूप देखील पाहून घेऊ. तर यापैकी तुम्हाला जी कोणती कलाकृती आवडली असेल, ट्युटोरियल हवं असेल त्याचं, तर तुम्ही आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा, जेणेकरून आम्ही त्याचं ट्युटोरियल लवकरात लवकर घेऊन येण्याचा प्रयत्न करू. आणि तुम्हाला शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघायचा आहे, जेणेकरून चैत्रांगण रांगोळीमध्ये आम्ही कोणकोणते चिन्हे इन्क्लूड केलेली आहेत ते तुम्हाला लक्षात येईल. तर चैत्रांगण रांगोळी नावावरूनच अर्थातच कळतं की ही जी रांगोळी आहे चैत्र महिन्याची स्पेशल अशी रांगोळी आहे. चैत्र महिना नवीन वर्षाचा पहिला महिना, सोबतच चैत्रागौरीचे आगमन, वसंत ऋतूचे देखील आगमन. तर या सर्व कारणांनी आपला जो निसर्ग आहे तो अत्यंत बहरलेला मनोहर असा दिसून येतो. तर या महिन्यामध्ये दररोज स्त्रिया रांगोळीने काही शुभचिन्हे काढतात. तर काही काही ठिकाणी ते 33, 51 किंवा 64 अशा विविध संख्येमध्ये काढली जातात. तर आज हीच मोत्यांची चैत्रांगण रांगोळी बघूया. तर बघा, सूर्य, चंद्र, तारे यांनी तिथी घडवली आणि आला हा चैत्र महिना. तर सूर्य आपल्याला आरोग्य प्रदान करतो, चंद्र जे आहे ते समुद्रमंथनातून आपल्याला प्राप्त झालेले अनमोल रत्न आहे. ही शुभचिन्हे या रांगोळीमध्ये असतातच. त्यानंतर ना असतो बघा आंब्याचा तोरण. तसं तर चैत्रांगणाच्या स्टार्टिंगला अगदी वरच्या साईडला आंब्याचे तोरण बनवलेले असते, तर आपण पण इथे मोत्यांनी असे सुंदर असे भरपूर सारे तोरणं बनवलेली आहेत. त्यानंतर ना असते देवघर किंवा मंदिर. तर या मंदिरामध्ये काही जण गौरी शंकरांची स्थापना करतात, तर काही जण विठ्ठल रखुमाईची. तर तुमचे जे कोणते इष्ट देवी देवता असतील त्यांना तुम्ही या मंदिरामध्ये स्थापित करू शकता. तर बघा, हे असे आपण सुंदर असे मंदिर जे आहे, देवघर जे आहे ते बनवलेले आहे. त्यानंतर ना देव्हाऱ्यामध्ये आपण दीप प्रज्वलन करणार, तर त्यासाठी आपल्याकडे आहे तशा सुंदर अशा दोन समया. बघा, एक समई छोटी आणि एक थोडीशी मोठी आहे. डिझाईन पण दोघांची वेगळी आहे आणि नुसतं समयाने काय होणार, तर खूप साऱ्या पणत्या देखील हव्या. सोबतच आपल्याला लागेल घंटी, त्यानंतर ना हळदी कुंकवाचे करंडे. तर बघा, अशा प्रकारे आपण आपलं जे देवघर आहे ते डेकोरेट करण्याचा प्रयत्न केलेला आहे. तिथे जे काही इम्पॉर्टंट वस्तू लागतात त्या इथे ठेवलेल्या आहेत. त्यानंतर ना आपल्याकडे आहे हा ध्वज. तर बघा, तसं बघितलं तर आपल्याकडे ह्या देवाऱ्याच्या वरती देखील आपण एक ध्वज इथे लावलेला आहे, पण सोबत अजून एक आपण असा शेंद्री कलरचा सुंदर असा ध्वज जे आहे व्हाईट आणि ऑरेंज कलरच्या कॉम्बिनेशनमध्ये बनवलेला आहे. तर अशा प्रकारे आपण इथे हे देवघराचे सर्व डेकोरेशन इथे केलेले आहे.
सर्व शुभ आणि मंगलमय अशा वस्तूंनी, ठीक आहे. त्यानंतर ना आपल्याला हवा पंखा. तर आपल्या देवी देवतांना बघा आता वसंतच्या नंतर ग्रीष्म ऋतू येणार, तर त्यामुळे गरमी वाढणार ना, तर त्यासाठी आपल्याला पंखा आवश्यक आहे. तर देवी देवतांसाठी म्हणा किंवा घरातल्यांसाठी देखील आपल्याला इथे पंखा लागणार आहे. त्यानंतर ना नवीन वर्ष चैत्रागौरी आलेली आहे, तर सेलिब्रेशन तर जोरात होणार, तर त्यासाठी आपल्याला सनई चौघडा नक्कीच लागणार आहे. तर बघा इथे अशा ब्राऊन आणि व्हाईट कलर कॉम्बिनेशनमध्ये आपण हे सुंदर असे सनई चौघडे बनवलेले आहेत. त्यानंतर ना बघा पहिला महिना म्हणजेच गुढीपाडवा, तर गुढीपाडव्याला आपल्याला ही गुढी उभारलेली आहे. तर बघा इथे आपण ही छोटीशी अशी 2D गुढी बनवलेली आहे, कारण चैत्रांगण रांगोळीमध्ये भरपूर साऱ्या गोष्टी असतात, भरपूर सारे चिन्ह असतात, त्यामुळे आपण छोटे छोटे बनवण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यानंतर ना गौरी आलेली आहे, तर लक्ष्मी पावलं तर नक्कीच लागणार आहेत, बरोबर ना. तर बघा इथे आपण असं वेगवेगळ्या डिझाईन्समध्ये हे लक्ष्मी पावलं बनवलेली आहेत, छोटी छोटीच आपल्याला या चैत्रांगणासाठी लागतील. त्यानंतरनं आता लक्ष्मीच्या नंतरनं येईल गोमाता. तर गोमातेचे चिन्ह म्हणून आपण इथे गोपद्म बनवलेले आहेत. बघा सुंदर असे छोटे छोटे याच डिझाईनमध्ये, म्हणजे हे गोपद्म आपण मोठ्या डिझाईनने देखील बनवलेले आहेत. त्यानंतरनं आता येईल स्वस्तिक. तर स्वस्तिकाचे महत्त्व तर सर्वांनाच माहिती आहे. तर बघा अशा प्रकारे आपण हे दोन प्रकारचे स्वस्तिक बनवले. त्यानंतरनं श्री. तर श्री जे आहे लक्ष्मीचे प्रतीक म्हणा किंवा आपण बघा कुठल्याही देवी देवतांचे संबोधन करण्यापूर्वी देखील श्री यूज करतो. त्यानंतरनं आपल्याकडे आहे हे ओम. या ओममध्येच सर्व सृष्टी जी आहे ती समावलेली आहे. त्यानंतरनं आपल्याकडे आहे हे कलश, जे की आपण कुठल्याही मंगलप्रसंगी स्थापित करत असतो. तर बघा हे कलश किती सुंदर बनलेले आहे. त्यानंतरनं आपल्याकडे आहे ही सरस्वती माताचे चिन्ह म्हणजेच सरस्वती यंत्र. ठीक आहे, सरस्वती मातेच्या प्रतीक स्वरूप आपण हे सरस्वती यंत्र इथे बनवलेलं आहे. तर बघा किती सुंदर अशा लाल आणि सॉरी गुलाबी आणि पांढरा कलर कॉम्बिनेशनमध्ये हे बनवलेलं आहे. ठीक आहे, त्यानंतर ना आता आहेत गणपती बाप्पा. तर गणपती बाप्पा प्रत्येक शुभ प्रसंग, कुठल्याही प्रसंगी आपण गणपती बाप्पाशिवाय तर कुठलं काम होतच नाही. ठीक आहे ना. त्यानंतर ना गणपती बाप्पांचे पप्पा म्हणजेच शिवशंकर महादेव. तर बघा इथे महादेवाची आपल्याकडे अशी 3D पिंड पण आहे. पण जसं आपण पूर्वी बोललेलो की चैत्रांगणसाठी आपण हे सर्व छोट्या साईजचे आणि अगदी असं 2Dमध्ये बसेल असं बनवलेलं आहे. तर शिवशंकरांवर वाहण्यासाठी आपल्याकडे आहे हे बेलपत्र. त्यानंतर न डमरू. तर बघा जे माहेश्वर सूत्र आहे, जे संस्कृताचे वर्ड्स आहेत, अक्षरं आहेत, ते या डमरू वाजवल्यानंतरच उत्पन्न झालेले आहेत. त्यानंतर ना आपल्याकडे आहे हे तुळशी वृंदावन. तर प्रत्येक घरोघरी प्रत्येक दारामध्ये तुळशी वृंदावन असतेच असते. तर ही आरोग्य पण देते आणि पॉझिटिव्ह ॲटमॉस्फिअर बनवून ठेवत असते. त्यानंतरनं आपल्याकडे आहेत काही रांगोळ्या, जशी ही आहे बोडणाची रांगोळी, ही आहे कासवाची रांगोळी आणि हे आहे ब्रह्मकमळ किंवा पद्मरांगोळी ज्याला आपण म्हणतो. ठीक आहे, तर बघा ह्या तीनही रांगोळ्या शुभचिन्ह म्हणून यूज केल्या जातात. तर ही जी बोडणाची रांगोळी आहे ही स्पेशली अन्नपूर्णा देवीच्या पूजनाच्या वेळी काढली जाते. आता याला काही ठिकाणी अनंत गाठ असे देखील संबोधले जाते, कारण ह्या बघा ह्या ज्या गाठी आहेत त्या एकदम अनंत आहेत, इन्फायनाईट आहेत, याचा एंड कुठेच नाही आहे. तर त्यामुळे ह्याला अनंत गाठ किंवा बोडणाची रांगोळी अशी म्हणले जाते. ठीक आहे, त्यानंतरनं कासव आणि ब्रह्मकमळ हे आपण प्रत्येक मंदिरामध्ये देखील बघत असतो. त्यानंतरनं आपल्याकडे आहे साधे असे कमळ आहे. तर कमळ बघा देवींचे आसन कमळ असतं. त्यानंतरनं आपल्याकडे हे चक्रव्यूह आहे. तर आयुष्यामध्ये आपण कुठल्याही मोहमायेच्या चक्रव्यूहामध्ये अडकू नये यासाठी या चैत्रांगणामध्ये आपण चक्रव्यूह इन्क्लूड केलेला आहे. त्यानंतरनं आपल्याकडे आहे श्रीकृष्णाची बासरी आणि हे सुंदर असे मोरपीस. तर ही आहे आपल्या श्रीकृष्णांची चिन्ह म्हणा, प्रतीक म्हणून आपण त्यांना या चैत्रांगण रांगोळीमध्ये इन्क्लूड केलेला आहे. त्यानंतरनं बघा आता येतील पाळणा. तर बघा पाळणा म्हणजे वंशवृद्धी किंवा एक सौभाग्य किंवा एक मंगलकारक कार्य जे आहे ते पाळण्याच्या दृष्टीने दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यानंतरनं आपल्याकडे आहे ही समुद्रमंथनातून आलेले कल्पवृक्ष किंवा साधे वृक्ष आणि काही फळे आहेत, जसं आंबा आणि केळी. ठीक आहे, त्यानंतरनं बघा आता ही कल्पवृक्ष समुद्रमंथनामध्ये आपल्याला प्राप्त झालं होतं, तर त्यापासून आपल्याला सर्व सुखसमृद्धी मिळेल. त्यानंतरनं आपल्याकडे देवीच्या शृंगार आणि ओटीसाठी काही सामान आहे, जसं ही साडी, खण आहे, एक मॅचिंग आहे आणि दुसरा आपण हिरवा खण बनवलेला आहे. त्यानंतरनं बघा असा हा क्यूट छोटासा आरसा आहे. आता आरसा आहे तर आरशामध्ये आपण बघून सर्व शृंगार करणार. तर शृंगारमध्ये आहे हळद कुंकूचे, ही हळदी कुंकूचे करंडे आहेत छोटे छोटे. तुम्हाला आठवत असेल तर आपण हे हळदी कुंकू किंवा हे जे ओटीचं सामान आहे हे आपण ऑलरेडी बघितलेलं आहे. त्यानंतरनं आहे ही मोत्यांची वेणी. त्यानंतरनं आपल्याकडे असे मंगळसूत्र आहेत. बघा मंगळसूत्र आपल्याकडे दोन डिझाईन्समध्ये आहे. सौभाग्यवतीचे हे महत्त्वपूर्ण प्रतीक म्हणू शकतो आपण त्यांना. त्यानंतरनं आपल्याकडे आहेत बघा ओटीच्या सामानांमध्ये हे जोडवे, त्यानंतरनं हे कानातले आहेत, त्यानंतरनं आपल्याकडे नथ आहे. हे जे नथ आहे याचं ट्युटोरियल आपण टाकलेलं आहे, जर तुम्हाला बनवायचं असेल तर ह्याचं ट्युटोरियल आपण चॅनलवरती टाकलेलं आहे. दोन कलर कॉम्बिनेशनमध्ये इथे आपण हे नथ बनवलेलं आहे. त्यानंतरनं आपल्याकडे ह्या बांगड्या आहेत बघा, ग्रीन आणि येलो कलर कॉम्बिनेशनमध्ये आपण बनवलेल्या आहेत. तर याबद्दल देखील ट्युटोरियल देखील आहे आणि याबद्दल आपण ऑलरेडी बोललेलो देखील आहोत. ठीक आहे, त्यानंतरनं आपल्याकडे हे नारळ आहे. नारळ आपण ओटीमध्ये देण्यासाठी. त्यानंतरनं हे असे केळी आहे बघा, आता ही केळी आपण वेगळ्या डिझाईनची बनवलेली आहे. ही जी केळी आहे आपण शृंगारासाठी वगैरे म्हणून इथे बनवलेली आहे.
शृंगार नाही, सॉरी, ओटीसाठी. त्यानंतरनं विडा आहे, त्यामध्ये बघा विडा 3D विडा. त्यानंतरनं हे फणी आहेत, दोन प्रकारच्या दोन डिझाईन्सच्या फणी आहेत इथे देखील. त्यानंतरनं हे असे जे आपले ओटीचे सामान आहे आणि देवीच्या शृंगाराचे सर्व सामान इथे आहे. त्यानंतरनं बघा आपल्याकडे आहे हे शंख. तर जे पांचजन्य शंख होतं, जे श्रीकृष्णाकडं विष्णूचे जे शंख आहे, त्यानंतरनं हे सुदर्शन चक्र आहे आपल्याकडे, त्यानंतरनं ही गदा आहे. तर हे जे आहे भगवान विष्णूचे प्रतीक म्हणून आपण इथे यूज केलेलं आहे शंख, चक्र आणि गदा. त्यानंतरनं आपल्याकडे धनुष्यबाण आहे. तर बघा धनुष्यबाण एकतर कृष्णाकडे आणि रामाकडे, कोदंड होतं रामाकडे आणि कृष्णाकडे शारंग धनुष्य होता. त्यानंतरनं आपल्याकडे हे परशु आहे आणि महादेवाचे हे त्रिशूळ आहे. बघा या त्रिशूळला देखील इथे डमरू अटॅच केलेला आहे आपण. तशा प्रकारे हे डमरू आणि त्रिशूळ एकत्र देखील बनवलेलं आहे. तर हे जे आहे काही शस्त्र आहेत जे आपल्या देवी देवतांकडे असतात. त्यानंतरनं बघा अशा छोट्या छोट्या बाहुल्या आहेत. आता हे पंचकन्या, पंचपांडव किंवा पंचमहाभूत म्हणून चैत्रांगण रांगोळीमध्ये बनवल्या जातात. तर पंचकन्या अहल्या, द्रौपदी, कुंती, तारा, मंदोदरी तथा पंचकन्या स्मरे नित्यम महापातकनाशिनी असा जो श्लोक आहे. तर हे जे आहे हे पंचकन्यांचे स्वरूप म्हणून किंवा पांडवांचे स्वरूप म्हणून चैत्रांगण रांगोळीमध्ये यूज केलं जातं किंवा मग पंचमहाभूत तत्व म्हणून देखील यांना चैत्रांगण रांगोळीमध्ये अशा ह्या पाच बाहुल्या काढल्या जातात. तर त्यासाठी आपण इथे सध्या दोनच बनवलेल्या आहेत. आता हे आपण बघा इथे कलरमध्ये बनवलेलं आहे, कारण पंचमहाभूतांचे इथे आपण कलर देण्याचा इथे प्रयत्न केलेला आहे. ते आपण आता पुढे व्हिडिओमध्ये बघणार आहोत की यांना आपण कलर म्हणजे का बरं यांना हे अशा रंगामध्ये बनवलेलं आहे. ठीक आहे, तर त्यापूर्वी आपण जे दुसरे पंचमहाभूत तत्व आपण बनवलेले आहेत ते बघूयात. तर बघा ही आहे आपल्याकडे पृथ्वी तत्व. तर बघा पृथ्वी तत्व आपण हे अशी खाली गोल अशी पृथ्वी दाखवलेली आहे आणि त्याच्यावरती हे असे सजीव जीवन जे आहे ते आपण दाखवलेलं आहे. तर त्यासाठी आपण इथे एक फूल आणि एक अशी पानं बनवलेली आहेत. तर बघा खालच्या साईडला असे आपण हे गोल बनवलेलं आहे, म्हणजे जेणेकरून पृथ्वी तत्व, पृथ्वी जे आहे ते आपल्याला इथे दिसेल. ब्राऊन कलरने आपण हे खालचं जे पोर्शन आहे ते बनवलेलं आहे. तसं तर बघा आपलं शरीर देखील ह्या पंचमहाभूत तत्वांनीच बनलेलं असतं. तर सर्वमिदं पंचमहाभौतिकम असं म्हटलं जातं. तर त्या म्हणजे सर्व काही जे काही चरअचर आहे, जे काही आहे ते सर्व पंचमहाभूतांपासूनच उत्पन्न झालेलं आहे आणि शेवटी पंचमहाभूतातच विलीन होणार. त्यानंतरनं बघा आहे आपल्याकडे हे अग्नितत्व.
तेज महाभूत ज्याला आपण म्हणतो, तर आपण हे अग्निकुंडामधली अग्नी म्हणू शकतो, ज्याला आपण 3 कलर्समध्ये दाखवलेला आहे, पिवळा, ऑरेंज आणि रेड कलरमध्ये दाखवलेला आहे. पिवळा, नारंगी आणि लाल कलरमध्ये आपण इथे हे अग्नितत्व, अग्नि महाभूत जे आहे ते दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यानंतर बघा आता येतो जलतत्व. तर जल आपल्या शरीरामध्ये देखील जास्त 70% भाग तर जलच आहे. तर बघा जल दाखवताना आपण इथे जे वेव्ज असतात, जे लहर असतात, ठीक आहे, पाण्याचे लहरे, जेव्हा आपण पेंटिंग करत असतो तेव्हा जल दाखवण्यासाठी अशा प्रकारे जे लाईन्स ड्रॉ केली जातात, तर त्या प्रेरणेवरनं आपण ही जी आहे अशा दोन प्रकारच्या निळ्या कलर्सचे हे जे लहर म्हणू शकता, वेव्ज जे आहेत ते बनवलेले आहेत, जेणेकरून आपण इथे हे जलतत्व पंचमहाभूतांपैकी जे जलतत्व आहे ते इथे दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यानंतरनं आता येतो हा वायू महाभूत तत्व. तर बघा वायू महाभूत हा हेच आम्हाला जास्त अवघड गेलेलं की वायू महाभूत कसं दाखवणार, कारण वायू तर दिसतच नाही. त्यानंतरनं परत आम्ही इथे पेंटिंगचा सहारा घेतलेला आहे. तर पेंटिंगमध्ये बघा अशा प्रकारचे लाईन्स ड्रॉ करून जे आहे वायू दाखवण्याचा प्रयत्न केला जातो. तर त्याच रेफरन्सवरनं जे आहे आम्ही इथे हे अशा प्रकारचे जे लाईन आहे ते ड्रॉ केलेले आहेत आणि हेच आपण इथे वायू महाभूत म्हणून इथे आपण हे याचं प्रतीक जे आहे वायू महाभूताचं हे असे लाईन्स म्हणा किंवा ही जी रांगोळी आहे ती बनवलेली आहे. तर अशा प्रकारे आपले हे जे वायू महाभूत आहे ते बनवलेलं आहे. तर तुम्हाला हे जे महाभूतांचे प्रतीक आम्ही बनवलेले आहेत ते कसे वाटत आहे, त्याच्याबद्दल तुमची काय प्रतिक्रिया आहे आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. त्यानंतरनं बघा आता आकाश महाभूत. आकाश महाभूत दाखवण्यासाठी आपण अशा प्रकारचे ढग बनवलेले आहेत. जसं की आपल्या एका सबस्क्रायबरनी आपल्याला सांगितले होते हे ढग आणि हे बनवण्यासाठी पंचमहाभूत, तर त्यांच्या इन्स्ट्रक्शननुसार आपण हे बनवलेलं आहे. तर बघा एक जे ढग आहे आपण पूर्ण बनवलेलं आहे आणि दुसरं जे आहे ते आपण असे मध्ये रिकामं सोडलेलं आहे. तर याचं पण एक असा एक आम्ही फिलॉसॉफी घेतली की जे आकाश महाभूत आहे तर ते सुशिरत्व दाखवण्याचा प्रयत्न करतं. जसं शरीरामध्ये जे आकाश महाभूत आहे तर जिथे जिथे कुठे सुशिरत्व आहे, पोकळी आहे, ते आकाश महाभूताशी रिलेटेड असते, ठीक आहे. तर त्यामुळे आपण ह्या ढगांमध्ये असं रिकामा जी जागा आहे ती सोडलेली आहे. त्यानंतरनं आपल्याकडे असं आहे इंद्रधनुष्य आम्ही बनवलेलं आहे. आता बघा आपल्याकडे हे इंद्रधनुष्यातले रंग नव्हते म्हणून जे कोणते मोती आपल्याकडे होते ते आपण इथे यूज करून हे 7 कलर्सचे जे इंद्रधनुष्य आहे ते इथे बनवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर अशा प्रकारे जे पंचमहाभूत किंवा जे निसर्गाचे जे तत्व आहेत ते आपण इथे बनवलेले आहेत. तर बघा पृथ्वी, आप, तेज, आकाश आणि वायू. तर आपण यांना कसं बघा इथे असे एक सुंदर अशा स्टोरीनुसार आपण याला अरेंज करू शकतो. जसं की समजा आता की हे जे ढगं आहेत ते आपण अशी पहिल्यांदा ढगं आलेली आहेत आणि ढगांमध्ये आपल्याला हे सुंदर असे इंद्रधनुष्य दिसत आहे. त्यानंतरनं आता ढगांमधनं काय होणार, जेव्हा पूर्ण म्हणजे जेव्हा पावसाळा येईल तेव्हा पाऊस पडेल, तर पाऊस पडल्यावर अशा प्रकारे हे पाणी येईल. त्यानंतरनं बघा अशा प्रकारे पृथ्वीवरती हे जीवन आपल्याला प्राप्त होईल. तर अशा प्रकारे हे पंचमहाभूत तत्व आपण इथे दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आता बघा आपण म्हणलेलो होतो ना की हे कलरफुल बाहुल्या बनवायच्या आहेत, तर आकाशाचं आपण व्हाईट किंवा ग्रे कलरमध्ये बनवू शकतो, पृथ्वीचं ब्राऊन कलर, परत हे जे अग्निय तत्व आहे त्याचा रेड कलरमध्ये, वायू परत व्हाईट कलरमध्ये. तर अशा कलरफुल बाहुल्या ज्या आहेत ते बनवून आपण इथे पंचकन्या किंवा पंचपांडव किंवा पंच महाभूत तत्व यांचं प्रतीक जे आहे ते बनवू शकतो. त्यानंतरनं आता बघूयात आपण काही प्राण्यांबद्दल. तर सगळ्यात आधी आहेत गोमाता आहे. बघा इथे गाय आपण इथे बनवलेली आहे. सुंदर अशा रेड आणि व्हाईट कलर कॉम्बिनेशनमध्ये आपण हे गाय बनवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि इथं बघा वासरू किती क्यूट दिसत आहे. तर गायीसोबत वासरू असल्याशिवाय हे जे आहे वात्सल्याचं प्रतीक आहे, मांगल्याचं प्रतीक आहे. ठीक आहे, तर अशा प्रकारे हे गाय आणि वासरू यांची ही जोडी बनलेली आहे. त्यानंतरनं हे जे आहे आपण इथे नंदी बनवण्याचा प्रयत्न केलेला आहे. बघा आपल्याला त्या सबस्क्रायबरनी सांगितलेलं होतं की हे अशा प्रकारचा बसलेला नंदी त्यांना हवा होता, तर हे जो नंदी आहे आपण बनवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर मे बी जे जे येल्लो कलरमध्ये बनवलेलं आहे ते आपण जर रेडमध्ये घेतलं असतं तर अजून जास्त छान दिसलं असतं. आणि हे जी शिंगं आहे ती आपण जर अशा ब्राऊन कलरमध्ये बनवली असती तर अजून जो हा नंदीचा लुक आहे तो आला असता. ठीक आहे, तर अशा प्रकारे पण आपण नंतर ट्राय करूयात ते. तर अशा प्रकारे ही जी नंदी आहे ते आम्ही बनवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आता कितपर्यंत खरं उतरलं आहे हे तुम्ही आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. त्यानंतरनं बघा आता आपल्याकडे आहे ही हत्ती. तर बघा हा आपला ऐरावत हत्ती समजू शकतो आपण, जो की आपल्याला समुद्रमंथनामध्ये प्राप्त झाला होता, इंद्राचे वाहन आहे किंवा आपला नॉर्मल हत्ती. तर निसर्गातले हे जे प्राणी मात्र आहेत आपलं आपण आणि त्यांनी, हे आपण कसं मनुष्य आणि हे सगळे प्राणी पक्षी हे सर्व आपण एका हार्मनीमध्ये राहत असतो. त्यानंतरनं हे आहे उंदीर. तर गणपती बाप्पांचे जे वाहन आहे ते आपण उंदीर इथे बनवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर यामध्ये ना गणपती बाप्पा उंदीर बनवला, फक्त मोदक बनवायचा राहिलेला आहे. त्यानंतर ना बघा आपल्याकडे आहे हा मासा. तर मासा हा जीवसृष्टीमधला एक इम्पॉर्टंट हिस्सा आहे. शिवाय श्री विष्णूचा अवतार देखील आहे. तर हा जो मत्स्य आहे आणि बघा आपण विठ्ठलाच्या कानामध्ये देखील असे मत्स्याकृती कुंडल बघतो. तर आपल्याला खूप अशा ठिकाणी जे आहे मासा, मत्स्याकृती हे जे आहे आपण ऐकलेलं आहे, तर हे पण शुभचिन्हामध्ये या चैत्रांगणामध्ये इन्क्लूड केलेलं आहे. त्यानंतर ना आहेत ही नागयुगल, अर्थातच नागाची जोडी. तर ही जी नागजोडी आहे ही चैत्रांगण रांगोळीमध्ये काढली जाते. तर हे बघा, एकतर म्हणजे तसं तर सृष्टीमध्ये पण राहतात, बळीराजाचा एकदम जीवलग असा मित्र देखील आहे. त्यानंतर ना आपल्याकडे आहे हा पक्षी. तर बघा इथे आपण हे पक्षी ग्रीन कलरचा पॅरट बनवू म्हणून याला रेफरन्स करू शकतो. त्यानंतर ना बघा इथे आपण असे ही पाय आणि ही जी चोच आणि हे जे डोळे आहेत आपण अशा ह्या कलरमध्ये बनवण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यानंतर ना आता आपल्याकडे आहेत पक्षीराज गरुड. तर बघा गरुड किती क्यूट, किती सुंदर दिसून आलेला आहे. तर माझा फेवरेट तर या सर्वांमध्ये गरुडच आहे. तर बघा असे मस्त अशी चोच आणि पाय आणि त्यांचे पंख देखील बघा किती सुंदर असे एकदम छान दिसून येत आहेत. तर गरुड हे विष्णूचे वाहन. तर त्यानंतर ना आहे आपल्याकडे हा मोर. तर हा जो मोर आहे तो आपण 3Dमध्ये बनवलेला आहे. तर बघा 3D मोर आपण इथे असा बनवलेला आहे. जर बॉडी देखील आपण इथे मोरपंखी रंगाची घेतली तर मे बी अजून सुंदर दिसेल किंवा दिसणारही नाही. त्यानंतर ना आपल्याकडे आहेत अशी बदक. तर हे जे आहे जलविहार करताना आपण दाखवू शकतो. त्यानंतर ना आपल्याकडे हे हंस आहे. तर हे सर्व प्राणीमात्रा आता बघा हे सर्व कसे मोर जसं कार्तिकेय भगवानचं वाहन आहे, त्यानंतर हंस जे आहे ते देवी सरस्वतीसोबत असतं. तर हे आपण सगळ्यांना इन्क्लूड करण्याचा प्रयत्न इथे केलेला आहे. त्यानंतर ना हे सुंदर असे फुलपाखरू आपण इथे दाखवलेले आहेत. त्यानंतर ना अजून काही चिन्हे आहेत, जसं हे उलट-सुलट ट्रायंगल आहे, त्रिकोण जो आहे म्हणजे एक त्रिकोण असा आहे की जो वर तोंड करून आहे आणि दुसरा खाली. तर याला शिवशक्तीचे प्रतीक मानले जाते. तर त्यासाठी आपण ह्याला या रांगोळीमध्ये इन्क्लूड केलेला आहे. त्यानंतर ना हा आहे कुबेर यंत्र. तर आपल्या घरामध्ये सुख समृद्धी राहावी यासाठी आपण हे यंत्र इथे स्थापित करू शकतो किंवा ह्या चैत्रांगण रांगोळीमध्ये यूज करू शकतो. त्यानंतर ना अशा प्रकारे खूप सुंदर सुंदर अशा फुलांनी, आता इथे आपण झेंडूच्या फुलांनी याला सजवलेलं आहे. तुम्ही अजून कुठल्या फुलं, वेली या सर्वांनी असे बॉर्डर्स वगैरे करून असे सुंदर असे हे जे चैत्रांगण आहे ते बनवू शकता. तर तुम्हाला आमचा आजचा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. आणि या पूर्ण चैत्रांगणामध्ये तुमचा फेवरेट पार्ट कोणता होता, तुमची फेवरेट कलाकृती कोणती होती ते देखील नक्की सांगा. आणि तुम्हाला ज्या कोणत्या कलाकृतीचे ट्युटोरियल हवं असेल ते तुम्ही आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा, जेणेकरून आम्ही त्याचा व्हिडिओ लवकरात लवकर घेऊन येऊ. तर इथे मांडलेली सर्व वस्तू आपण दाखवलेली आहेत, फक्त विठ्ठल रखुमाई दाखवलेला नाही आहेत. तर या व्हिडिओद्वारे संपूर्ण चैत्रांगणाची माहिती देण्याचा प्रयत्न केला आहे. कुठेही चूक झाल्यास क्षमा करावी. तर आजचा हा मराठी परंपरा मराठी संस्कृती स्पेशल व्हिडिओ सर्व मराठी परंपरा प्रेमींना नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांना देखील चैत्रांगणाची माहिती होईल. आणि आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओज पाहत राहा. धन्यवाद.